हरिओम, नमस्कार. मी सुनील शिंदे, योग शिक्षक, आहार मार्गदर्शक, संमोहन तज्ज्ञ, neurotherapist, past life therapist, bone setting therapist, E F T आणि एन एल पी हिलर, आंतरराष्ट्रीय योगासन गोल्ड मेडलिस्ट. आपल्यासमोर आज बॅक पेन सिरीजमध्ये लोअर बॅक पेन याचे दुखणे आपल्याला घरच्या घरी घालवण्यासाठी पुढे दिलेला व्यायाम आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ नित्यनेमाने केल्यास आपले लोअर बॅक पेनचे दुखणे आपण शंभर टक्के घरच्या घरी घालवू शकतो. हरिओम, नमस्कार.
झोपायचं आहे. झोपल्यानंतर लोअर बॅक पेनसाठी आपण पहिला व्यायाम घेत आहोत. दोन्ही हात साईडला ठेवायचे आणि सावकाश वर उठायचंय. नजर समोर ठेवायची, डोळे बंद. स्टार्ट टायमिंग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा,
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा,
सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. भुजंगासनासारखे हात ठेवल्यानंतर सावकाश वर उठायचं आहे, अर्धच वर उठायचं आहे. इथं आपल्याला थांबायचं आहे. स्टार्ट टायमिंग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. खानवटी जमिनी टेका. दोन्ही पाय सरळ स्ट्रेट ठेवा. डावा पाय तीस अंशाच्या कोनात मग वर उचलून स्थिर ठेवायचा आहे. स्टार्ट टायमिंग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. दुसरा पाय दहाकडे काउंट करून वर उचलायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. डावा पाय खाली ठेवा, दुसरा पाय वर उचला. एक, दोन, तीन, चार, पाच.
साईडला स्ट्रेच करायचे. नंतर डावा पाय फोल्ड करायचा, घट्ट पकडायचा आणि पोटाकडे दाबून स्थिर राहायचं. स्टार्ट टायमिंग एक, स्टार्ट टायमिंग. गुडघ्याचा जो हा भाग आहे तो पोटाला चिटकला पाहिजे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
सतरा, अठरा, एकोणीस, वीस. केला. दोन्ही हाताची गुंफण करून तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रिलॅक्स.
पुढील व्यायाम वळायचा, पवनमुक्तासन करायचं. याच्यामध्ये मात्र मान वर उचलायची नाही, दोन्ही पाय फोल्ड करायचे, घट्ट दाबून धरा. ही जी लंबर कंबर आहे ते खाली प्रेस झाली पाहिजे. घट्ट दाबून धरायचं, एवढंच करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा.
एकोणीस, वीस. दोन्ही हात साईडला, डावा पाय तीस अंशाच्या कोनात मग वर उचलायचा. स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. उजवा पाय
स्ट्रेट ठेवला. स्टार्ट टाइम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रिलॅक्स.
जवळ ओढल्यानंतर दोन्ही हाताची कुंपण करून डोक्याखाली ठेवली तरी चालू शकेल. डाव्या साईडला दोन्ही गुडघे आपण जमिनीला टेकून मान विरुद्ध साईडला फिरवायचं. डोळे बंद स्थितीमध्ये. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
स्टार्ट करा. उजव्या साईडला मान, विरुद्ध साईडला मान आणि डाव्या साईडला, उजव्या साईडला दोन्ही मांड्या एकमेकाला चिटकून एकमेकाला चिटकून ठेवायच्या, विरुद्ध साईड.
दोन, तीन,
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा.
वीस. दोन्ही पाय फोल्ड करायचे, एकमेकाला जुळवायचे. जुळवल्यानंतर दोन्ही पाय वाईड करायचे. वाईड केल्यानंतर दोन्ही हाताने तळ्या हाताने दाबून धरायचे खाली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि रिलॅक्स. दोन्ही पाय सरळ स्ट्रेट ठेवा. ठेवल्यानंतर दोन्ही पाय फोल्ड करा. फोल्ड केल्यानंतर दोन्ही हात साईडलाच ठेवायचा आहे. आपल्याला शक्य होईल तेवढी पार्श्वभाग वर उचलून स्थिर ठेवायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा,
पंधरा,
सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. पाय नका वर उचलू, दुसऱ्याला करता आलं पाहिजे. पाय टेका खाली, कारण आपण दुसऱ्याला शिकवणार आहेत ना ह्यातनं. हां, त्याला पाय वर उचलता यायचे नाहीत. हां, पाय फोल्ड करा. हां, करेक्ट. हां, आता सावकाश पुन्हा एकदा पुढं घ्या. हां, असं करता आलं पाहिजे.
रिलॅक्स. बस, थोडं राहिलं तरी चालेल.